रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्र, ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक परी.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
सरंबळ इंग्लिश स्कूल सरंबळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेमध्ये पंधरा वर्ष कार्यरत असून मी आपल्या पंधरा जून दोन हजार तेवीसला होणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढी या निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी कुडाळ तालुका मतदारसंघातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझी या निवडणुकीमध्ये माझी पहिलीच वेळ आहे. पहिलीच वेळ असून मी या निवडणुकीला सामोरं जात आहे. आमचे शिवशाही सहकार पॅनल आणि या पॅनलमध्ये आमचे मराठा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघ सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय संघटना आणि व्होकेशनल शिक्षक संघटना या तीन संघटना मिळून आम्ही या ठिकाणी शिवशाही सहकार पॅनल या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ह्या जिल्हा निवडणूक या ठिकाणी आप आम्ही लढवत आहोत. मी या कुडाळ तालुक्याचा उमेदवार असून मला कुडाळ तालुक्यातील माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी मला बहुमत या ठिकाणी द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. आमचे सहकार परिवर्तन पॅनल या भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी कारभार या ठिकाणी करण्यासाठी आमची तळमळ आहे आणि यातून जिल्हा पतपेढीचं कसा उत्कर्ष होईल आणि यातून जिल्हा पतपेढी आणि नावारूपास येईल यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असणार आहोत. पारदर्शी कारभार करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असणार आहोत.
एकूणच सर्व मतदार बंधू भगिनींनी आमच्या या सहकार पॅनलला, आमच्या या शिवशाही सहकार पॅनलला मला कुडाळ तालुक्यातून आणि जिल्हा उमेदवार जे आहेत, इतर जिल्हा उमेदवार आहेत, इतर जिल्हा उमेदवार सात आहेत, त्या सात उमेदवारांना नारळ या निशाणीवर त्यांच्या बहुमोल असं मत देऊन आम्हाला विजयी करावं अशी नम्र विनंती आहे. आमच्या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनेलमध्ये माझ्या कुडाळ मला माझ्याबरोबर कुडाळ तालुक्याबरोबरच इतर सात उमेदवार जिल्हा उमेदवार जे आहेत त्या सातही उमेदवारांना या ठिकाणी आपण निवडून द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. ते सात उमेदवार असे आहेत, श्री दिनेश म्हाडगुत, श्री एकनाथ राऊळ, श्री नारायण साळवी, श्री महादेव चौगुले, श्री आनंदा बामणीकर, सौ संगीता गावडे, सौ सुषमा परब असे सात उमेदवार आहेत. या सात उमेदवारांच्या निशाण नारळ या निशाणीसमोर आपलं निशाणीसमोर आपण ठसा उमटवून या ठिकाणी आमच्या सहकार परिवर्तनाला एकमताने या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी आम्हाला विजयी करावं अशी नम्र विनंती मी आपणा सर्वांना करत आहे.